नमस्कार सगळ्यांना. आज खूपच सर्दीसारखं वाटत आहे मला. याआधी आता आठ दहा दिवसाआधीच सर्दी झाली होती. भरपूर मेडिसिन पण घेतल्या, बसली तात्पुरती आणि परत आली. मला असं वाटतं मी थंड वगैरे काही खाण्यात आलं किंवा आंबट खाण्यात आलं, त्यामुळे जास्त मला रिपीटेडली होत आहे हे सगळं काही. आणि आज मी खूप जास्त खुश आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे, कारण आज मला माझ्या यूट्यूब चॅनलमधल्या चुका सांगितलेल्या आहेत कोणीतरी आणि मी खरंच खूप खुश आहे. आणि मी खरोखर त्या चुका सुधरवण्याचा प्रयत्न पण करेल. आणि चुका सुधरवणारे जे सांगितलं मला त्यासुद्धा एक यूट्यूबर आहेत आणि मी त्यांना कॉमेंट केली होती आणि त्याच्यानंतर त्यांनी उत्तर उत्तर थ्रू त्यांनी माझं चॅनल चेकआउट करून मला उत्तर दिलेलं आहे. तर परभणीच्या ज्या निकिता देशमुख आहेत त्यांनी मला सांगितलेलं आहे की माझ्या चॅनलमध्ये काय काय चुका होत आहेत. तर मी नक्कीच चुका सुधरवण्याचा प्रयत्न करेल आणि प्रोग्रेस करेल माझ्या सगळ्या काही गोष्टीमध्ये, जसं की शूट करण्यामध्ये, व्हॉइस ओव्हरमध्ये, थंबनेलमध्ये, सगळ्याच गोष्टीमध्ये आता प्रोग्रेस करण्याचा प्रयत्न करेल. तर thank you so much ताई, thank you. तुम्ही खूप छान असं सांगितलं. मला आजपर्यंत कोणीच चॅनलबद्दल एवढंसंसुद्धा सपोर्ट केलेलं नाही आहे, कारण कोणालाच माहिती नाही आहे माझ्या घरी वगैरे की माझं यूट्यूब चॅनल आहे तर त्याच्यामध्ये काय काय असते काय काय नाही. कोणीच असं भरपूर जण माझे ओळखीचे पण खूप जण बघतात व्हिडिओज, पण कोणीच नाही सांगत की तू असा शूट करत जा, तू असं बोलत जा. पण त्यांनी मला खूप छान पद्धतीने सांगितलं आणि मी खूप खुश आहे. सो चला आता स्वानंदीसाठी मी छानपैकी आता नाश्ता वगैरे करते आणि दवाखान्यात जायचं होतं तर इतका वेळ झालेला आहे, आता साडेबारा एक वाजत आलेला आहे आणि स्वानंदी पण झोपेतून उठलेली आहे. ऊन इतकी आहे बाहेर, स्वानंदीला दवाखान्यात घेऊन जाणं शक्य नाही आहे. तर आता संध्याकाळी जाईल दवाखान्यामध्ये. कालच गेली होती मी, माझं लक्षच नव्हतं, काल संडे होता नेमका आणि दवाखाना बंद होता, जाऊन परत यावं लागलं. सर्दी म्हणजे माझे नाकं भरले भरले आहेत, पूर्ण असे पॅक वाटत आहे, जाम वाटत आहे आणि या कानामध्ये हलकं असं माझा पेन होत होता आतापर्यंत, आता बसला थोडाफार. तर चला, स्वानंदीसाठी नाश्ता करायला घेतला तर दोन आलू बॉईल करून घेतले आणि मटार होते माझ्याकडे, ते मटार घेतले, छान उकडून घेतले मटारसुद्धा आणि आ आलूसुद्धा बॉईल करून घेतले. तर मटारची टिक्की बनवणार होती मी, तर तेच बनवायला घेतली होती. मटार शिजल्यानंतर ते छान मिक्सरमधून फिरवून घ्यायचे, त्याच्यामध्ये हळद, जिरं, मीठ टाकायचं आणि मस्त शिजू फिरवून घ्यायचं मिक्सरमधून आणि नंतर मस्त आलूमध्ये ते मिक्स करायचे आणि त्याची छान टिक्क्या बनवायच्या आणि त्या मस्त शालो फ्राय किंवा तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर स्वानंदीला अजिबात राहावे ना, तिला खूप जास्त भूक लागली होती, तर पटकन तिच्यासाठी टिक्की बनवून घेतली आहे बघा अशा प्रकारे तव्यावरती आणि स्वानंदीला कडेवर घेऊन चालू होती ही सगळी प्रक्रिया. आणि टिक्की खरोखर सांगते खूप जास्त टेस्टी झाली होती. स्वानंदीने तर खूप चवीने खाल्ली, तर स्वानंदीच्या बाबांनी पण खूप आवडीने खाल्ली आणि त्यांनी म्हटलं मला की स्वानंदीला नेहमीच अशा प्रकारची टिक्की करत जा आणि तिला तर खूपच जास्त आवडली होती.
तर आणि हेल्दी पण नाश्ता आहे तो आणि खूप छान नाश्ता वाटला मलासुद्धा. तुम्हीसुद्धा करू शकता, खूप इझी आहे. यूट्यूबवरती सर्च केलं तुम्ही मटार टिक्की तर इझिली येऊन जाते रेसिपी. तर तुम्ही नक्की तुमच्या बाळासाठी ट्राय करू शकता. त्याच्यामध्ये मी तिखट वगैरे काही टाकलं नव्हतं, तर स्वानंदीला खूपच चवीने आवडल्या होत्या. दोन मोठ्या मोठ्या टिक्क्या तिने आरामात संपवल्या आणि तिची मस्तपैकी नाश्ता झाला होता. स्वानंदीची आणि आईची आंघोळ झाली, माहिती आहे तुम्हाला?
फायनली.
फायनली फायनली स्वानंदीची आणि आईची आंघोळ झाली. कधी होते आमची आंघोळ? लगभग सगळ्यांची हिंगणघाटमध्ये झाल्यानंतर आंघोळ मग आमची होते. हो पाहिजे तुला. आणि आईचं बॉडी लोशन लावायचं असते स्वानंदाला, स्वानंदीचं नसते लावायचं स्वानंदीला. स्वानंदीने माझ्या बॉडी लोशनचं पूर्ण झाकण उघडून त्याच्यामध्ये हात घालून किती मोठं बॉडी लोशन वेस्टेज गेलं, तुम्ही तर बघितलंच असेल. आणि तिला माझ्या हातून अजिबात मेकअप नव्हता करायचा आणि तयारी नव्हती करायची, तिच्या बाबांच्या हातून करायची होती. म्हणून ती तिच्या बाबांसोबत खूप छान असं गप्पा मारत तिचं चालू होतं. आणि तिच्या म्हटल्यानेच ऐकावं लागतं बरं का, आपल्या म्हटल्याने काहीच ऐकत नाही ती. तुम्ही बघू शकता.
हम्म. पाहू का मी ते कसं कशी उपाटली होती. त्याचं उपटले नाही काहून उपटले? हा, झालं ना. हा, उपाटली केस उपाटले पण ना, वाळले नाही.
आमच्या घरी भुरूने अंडी दिली आहे आणि भुरू म्हणतो आम्ही या स्वानंदी आणि मी या पक्षाला भुरू म्हणते. मला माहीत नाही या पक्षाचं दुसरं नाव काय आहे. तर इथे आमच्या किचनच्या व्हेंटिलेटरमध्ये त्यांनी अंडी दिलेली आहे आणि स्वानंदी त्यांना बघून खूप जास्त खुश होते. भुरू आणि भुरी दोघंही जण तिथे असतात आणि त्यांनी अंडी दिलेली आहे. खूप छान राहतात मस्तपैकी ते तिथे. स्वानंदीचा खूप एन्जॉयमेंट होतो. त्या भुरू म्हटल्यानंतर स्वानंदी कितीही रडत असली किंवा कितीही बोर वाटत असलं तर तिला तरी ती एक्सायटेड होते आणि तिला मी पटकन बाहेर आणते आणि भुरू दाखवते, तर ती खूप खुश होते. तर बरं झालं आमच्या घरी भुरू राहतात आणि आम्ही त्यांना मस्तपैकी दाणा वगैरे टाकत असतो. स्वानंदीचं बघा इकडे काय खेळणं चालू आहे. स्वानंदीला तिच्या मेकअपमधलं सगळं काही सांडवायला आवडतं, जसं की बॉडी लोशन सांडवायला आवडतं, तिची पावडर सांडवायला आवडते आणि ती अशी अशी वेस्टेज गमवायला खूप जास्त आवडते. आणि इथेसुद्धा ती तेच करत होती, <laughs> वेस्टेज गमावणंच चालू होतं तिला. आणि तेच खालचं उचलून ती अंगाला लावते, माहिती नाही का बरं तिला काय असं वाटते बघा, <laughs> केसांना अंगाला लावते. आणि अशा प्रकारेच तिचं खेळणं वगैरे चालू असते घरात.
अगं हम्म. राहू दे. एवढी मोठी चप्पल घालून कोण चालते? सानू पडशील ना. सानू, स्वानंदा, अगं कुठे चालली तू आतमध्ये चप्पल घालून? अय सानू, अय सानू, स्वानंदी माझ्याकडे तर बघ, ये इकडे ये, ये दे चप्पल ठेवून दे बाळा, ठेवून दे बाळा चप्पल. एवढे मोठे चप्पल घालून चालत नसते, ये इकडे. अगं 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 परत घातली. अगं नसते चालतायत बाळा, ऐक ना. हे बघा स्वानंदी मॅडमचं इथे जेवण चालू आहे. आणि खरं सांगते, स्वानंदी इतकी त्रास देते जेवायला, भयानक त्रास देते स्वानंदी जेवायला, भयानक. आणि तिला फक्त स्वतःच्या हाताने खायचं असतं, आपल्या हातून ती एकही घास खात नाही आणि खाल्ला जरी ना ती तर थुकून टाकते. आणि व्हिडिओ काढणं सुरू झालं तर माझ्याकडे बघणं सुरू केलं तिने. आणि आता लगभग पाच वाजलेले आहे सं दुपारचे आणि आता चहाची वेळ झालेली आहे आमची. तर आता चहा घेतो, माझे अहो चहा ठेवत आहेत. तर तुम्हाला एक सांगायचं होतं की आपल्या चॅनलवरती आता व्हिडिओचा जो टायमिंग आहे तो चेंज झालेला आहे. तर रोज सकाळी दहा वाजता व्हिडिओ देत होते, तर ते आता दुपारी बारा वाजता येत जातील आता दररोज ते व्हिडिओ. तर मी शक्य होईल तर दररोज ते व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करते, पण I hope तुम्ही तेवढं प्रेम देसाल. बारा वाजताच टाईम करण्यामागचं एकच कारण की सगळ्या स्त्रियांच्या मागं खूपच कामं असतात दुपारी तरी, म्हणजे सकाळी तरी दहा वाजताच्या दरम्यान वगैरे, आणि तेच आपण बारानंतर फ्री होतो, तर बाराचा टायमिंग मी असा निवडलेला आहे. आधी होता, मी तशी पण अगोदरल्या दिवशीच व्हिडिओ शेड्यूल करून ठेवत असते. तर असं आता बाराचा टायमिंग निवडलेला आहे, तर रोज बाराला टाय बाराला व्हिडिओ देत जाते. I just hope की तुम्हाला आवडेल आपला टाईम. आणि असं काही स्वानंदीचं पण चालू आहे इकडे जेवण. दुपारला ती व्यवस्थित जेवली नव्हती आणि मला ती बाहेर फिरायला घेऊन जा अशी म्हणत होती, तर व्यवस्थित जेवली नाही, थोडंफार काही खाल्लं तिने, असं स्वतःच्या हाताने खायचं म्हणे, आणि अर्ध तर सांडूनच ठेवते. आणि मग तिला बाहेर घेऊन गेली. बाहेर गेल्यानंतरही कम्प्लिटली एक तास बाहेरच होतो आम्ही.
म्हणजे साडेतीन वाजतापासून तर साडेचारपर्यंत आम्ही बाहेरच होतो. हो, हे बघा भात खा खा, जुजू कर, जुजू कर पिल्लू, जुजू कर. आणि मग आल्यानंतरही तिचं थोडंसं हे बघा खेळणी तुम्हाला दिसतच असेल तर खेळणी वगैरे खेळली ती. आणि आता माझ्या मनात आलं की तिला थोडंफार खाऊ द्यायचं, तर परत तिच्यासमोर ठेवलेलं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, स्वानंदीबद्दल ज्या मी रेसिपी तुमच्याशी शेअर करत होते तर त्या पण रेसिपी आता रोजच्या व्हिडिओमध्ये एक रेसिपी मी टाकण्याचा प्रयत्न करत जाईल, जेणेकरून थोडासा व्लॉग म्हणजे डेली रुटीन आणि थोडंसं एखादी रेसिपी असं मी टाकण्याचा प्रयत्न करत जाईल. तुम्हाला तसं आवडेल बघायला की वेगळ्या रेसिपीच्या व्हिडिओ आवडतील मला, ते तुम्ही कॉमेंट करून प्लीज सांगा, म्हणजे जेणेकरून मला इझी जाईल ते एडिट वगैरे करायला. तर चला मग आता चहा घेते. चहावरून तुम्हाला समजलंच असेल की माझ्या अहोंचं माझ्यावरती किती प्रेम आहे, कारण की त्यांनी चहावरती बघा किती मोठी साय टाकून आणलेली आहे, दुधावरची मलाई टाकून आणलेली आहे, जी की त्यांना माहीत आहे की मला दुधावरची मलाई साय चहामध्ये खूप जास्त आवडते. तर मस्त चहा एन्जॉय केला मी. आता फक्त आणि फक्त आठ वाजलेत संध्याकाळचे आणि स्वानंदीला आलेली आहे झोप. हो ना सानू? आणि मी जस्ट कुकर लावलेला आहे, याच्यामध्ये आहे पालक वरण प्लस भात. तर मला असं वाटते जस्ट कुकर झाल्याबरोबर स्वानंदीला जेवण करून जर झोपली स्वानंदी तर खूप चांगलं होईल. <laughs> आणखी एक गोष्ट विचारायची होती तुम्हाला की स्वानंदीचं पूर्ण दिवसभराचं रुटीन बघायला तुम्हाला आवडेल का? तर आता ती साधारणतः पंधरा महिन्याची झालेली आहे, तर तिचं पूर्ण एका दिवसाचं कसं रुटीन आहे ते तुम्हाला बघायला आवडत असेल आणि मी असा व्हिडिओ करावा तुम्हाला असं जर वाटत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मी ते घेऊन येईल तुमच्यासाठी. आणि हे बघा स्वानंदी आता खूपच गरगर झोपी आलेली आहे ती. काय पाहिजे बाळा तुला? तर तुम्हाला कॉमेंट करून सांगा की स्वानंदीचं डेली रुटीन तुम्हाला आवडते. प्रयत्न केले स्वानंदीला जागवून खाऊ घालण्याचे, कुकरही झाला होता नंतर, आणि तिच्यासाठी मी पालकाची ती डाळभाजी आणि पा भात नेला होता खायला, पण तिने काही केल्या खाल्ला नाही. ब्रोकली पण केली होती फ्राय, ती पण खाल्ली नाही. तिला फक्त आणि फक्त झोपच आली होती आणि तिला झोपायलाच पाहिजे होतं, तर फायनली ती झोपी गेली आता. आणि हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला एवढूसा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.